ज्यांनी ज्यांनी मानवाच्या उत्थानासाठी कार्य केलं अशा तमाम महापुरुषांना कोटी कोटी विनम्र अभिवादन. या मोर्चासाठी संबोधित करण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आदिवासी समाजातील तमाम नेते व अधिकार के लड़ाई में किसी को निमंत्रण नहीं भेजे जाते, अधिकार के लड़ाई में किसी को निमंत्रण नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा होता है वो खुद न खुद यहाँ चले आते हैं. अशा आलेल्या माझ्या तमाम आदिवासी बांधवांना मी क्रांतिकारी जोहार आणि जय बिरसा करतो, जय भीम करतो. आताच्या मनोज जरांगे पाटलाच्या मुंबईमध्ये झालेल्या आंदोलनाच्या याचा जो सेटलमेंट करार जे महाराष्ट्र सरकारने मनोज जरांगे सोबत केला, त्या जी आरच्या आधारे मराठा समाज म्हणते आम्हाला आरक्षण मिळालं का नाही हे आम्हाला माहित नाही. एकीकडे ओबीसी समाजाचे अभ्यासक म्हणतात की आमचं आरक्षण गेलं का नाही हे आम्हाला माहित नाही, आणि एकीकडे हे म्हणतात की आम्हाला याच्यातून आरक्षण भेटते. धनगर म्हणतात आम्हाला भेटते, बंजारे म्हणतात आम्हाला भेटते, वडरा म्हणतात आम्हाला भेटते, कैकाडी म्हणतात आम्हाला भेटते, आणि काही आमदार खासदार बी म्हणतात की आम्ही तुम्हाला देऊन टाकतो. म्हणजे याचं कसं झालं, अब्दुल्ला के शादी में बैगाना दिवाना. अरे आदिवासीचं आरक्षण हे सृष्टीचं आरक्षण असं देता येत नाही. हे कोणत्या निजामाच्या आधारा घेतलेल्या जी आरच्या आधी फडणवीस या जी आरच्या आधारावर तुम्हाला आरक्षण देता येत नाही. त्यासाठी संविधानाचा बाप डॉक्टर बी आर लागतो, बी आर लागतो, जी आर लागत नाही. धनगरांचा आणि बंजारांचा प्रस्ताव तर केव्हाच फेटाळलेला आहे. त्या फेटाळलेल्या प्रस्ताव असताना देखील तुम्ही वारंवार वारंवार पुन्हा पुन्हा आदिवासींना डिस्टर्ब करत असाल तर या ठिकाणी सगळे जमलेले आदिवासी पंचवीस आमदारांचे म्हणणे आहे की तमाम आदिवासी संघटनेच्या नेत्यांनी आणि संघटनांनी निर्णय घेऊन यांच्या विरुद्ध माननीय सुप्रीम कोर्टाचा अवमान केला म्हणून अवमान याचिका दाखल केला पाहिजे. जे आपल्या विरोधात आंदोलन दाखल करतात या लोकांविरुद्ध अवमान याचिका दाखल झाल्या पाहिजे. आणि आपल्या या इथलचे आदिवासी राज्यमंत्री असलेले इंद्रनील नाईक हे आमच्या जिंतूरमध्ये विनोद आडेच्या आंदोलनामध्ये येऊन त्यांना जाहीरपणे छाती ठोक सांगून त्यांच्या गोरमाटी भाषेमध्ये म्हणतात की मला जर आपल्याला जर नाही भेटलं तर मी राजीनामा देतो. आ बापू, तू काय बंजाराचा मंत्री नाही, तू आदिवासीचा राज्यमंत्री आहे. आदिवासीचा राज्यमंत्री विसरला का काय? आणि आदिवासी राज्यमंत्र्याचे कर्तव्य असतात आदिवासींचे हक्क अधिकार अबाधित ठेवण्यासाठी जी शपथ घेतलेली आहे ती शपथ पाळण्याचं कर्तव्य असते. अरे तू काय आदिवासीच्या आरक्षणासाठी राजीनामा देण्याची गोष्ट करतो? तुझ्या आधी इथं बारा वर्ष अकरा वर्ष बंजारा समाजाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले वसंतराव नाईक, सुधाकर नाईक आणि ओबीसीचे नेते गोपीनाथ मुंडे साहेब सुद्धा आदिवासीच्या एस सी एस टीच्या आरक्षणाला हात लावू शकले नाही. तू कुठला मायका लाल आहे आमच्या आरक्षणाची गोष्ट करणार?
आणि मी तर म्हणतो, आमचे पंचवीस आमदार आहेत. आमच्या केराम साहेबांनी दोनदा तीनदा विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे. आमच्या राजूभाऊनी दोनदा नेतृत्व केलेलं आहे. आपले पंचवीस आमदार, आपण अत्यंत साधे सरळ माणसं आहे. आपण दुसऱ्या दिवशी मागणी केली पाहिजे, या इंद्रनील नायकाला बदला आणि तू राजीनामा दे म्हणू नका. अरे आम्ही तुला हटवतो, उद्या आम्ही सगळे आमदार जाऊन मुख्यमंत्र्याकडे तुला हटवतो, तू काय राजीनामा देतो आमच्या आदिवासीचा याचा? आणि ते एक हेकना ऍडव्होकेट सदावर्ते काय म्हणते, हेकना काय म्हणते, रिझर्वेशनच्या रिझर्वेशन ऍक्ट नुसार हैदराबाद जेव्हा विलीन झालं तेव्हा मग हे या लागू होते, ते लागू होते. अरे बाबा, एकीकडे तू मराठा समाजाच्या याच्यावर डंके की चोट पे सांगतो की हे आरक्षण मराठा समाजाला मी मिळू देत नाही हैदराबाद गॅजेटचं, मग तू या हैदराबाद गॅजेटच्या आधारावर आदिवासीचं कसं घेणार आहे बापू? घेऊ शकते का आपलं? नाही घेऊ शकत. हे आपण समजून घेतलं पाहिजे की हे चाललंय काय. खऱ्या अर्थानं जेव्हा मराठ्याचं आंदोलन बेकाबू झालेलं कंट्रोल करण्यासाठी जो सेटलमेंट करण यांनी केलेला आहे, त्या सेटलमेंट करायच्या माध्यमातून यांना ओबीसी आणि मराठामध्ये फूट पाडण्यासाठी यांनी हे जी आर काढलेलं आहे. एकीकडे मोठा ओबीसी आणि मायक्रो ओबीसीचे गटतट काढायचे, धनगरांना बाजूला करायचं, बंजारांना बाजूला करायचं, वडरांना बाजूला करायचं, कैकड्यांना बाजूला करायचं आणि ओबीसीची लढाई मराठा विरोधाची खच्चीकरण करून ओबीसीचा लढा संपवायचा आहे. एकीकडे डुप्लिकेट जी आर देऊन मराठ्यांचा लढा संपवायचा आहे आणि त्याच्या आड आदिवासींना आणि यांच्यामध्ये भांडणं लावून गावागावामध्ये गुन्हा गोविंदांना नांगणाऱ्या आमच्या आदिवासी बंजारा वडर कैकाडीमध्ये भांडणं लावण्याचं काम यांना करायचं आहे. म्हणजे त्यांना काय करायचं आहे, यांनी मणिपूरमध्ये ज्या पद्धतीनं आदिवासींचा दंगल घडवली, यांनी नेपाळमध्ये ज्या पद्धतीने दंगल घडवली, यांनी आसाममध्ये ज्या पद्धतीने दंगल घडवली, अशी दंगल महाराष्ट्रामध्ये आदिवासींचं घडवण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करत आहे. म्हणून ज्या ज्या आमदारांनी जे सत्तेमध्ये असतील किंवा सत्तेच्या बाहेरचे असतील, ज्यांनी ज्यांनी आपल्या विरोधामध्ये पत्र दिलेलं आहे त्यांना त्यांना आणि त्यांच्या पक्षांना येत्या जिल्हा परिषदमध्ये, येत्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आदिवासींच्या मतदानाचा हक्क जे बाबासाहेबांनी दिलेला आहे तो काय असतो हे आपल्या आदिवासी समाजाने दाखवून दिलं पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगून क्रांतिकारी जय भीम, जय.